Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
जनता सेवा मंडळ नाशिक संचलित प्राथमिक आश्रमशाळा धामणगाव, तालुका दिग इगतपुरी या शाळेतील मुख्याध्यापक दगडू वसंतराव अहिरे यांना रोटरी क्लब अंबड या नाशिक सामाजिक संस्थेतर्फे आदर्श मुख्याध्यापक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे.
यांच्या पत्नी या ना मॅडम, त्यांच्या यांच्या पत्नी सौ भारती दगडू अहिरे ह्या देखील शिक्षिका आहेत आणि त्यांना आपण दोन हजार बावीसमध्ये आदर्श शिक्षिका पुरस्कार आपल्या क्लबतर्फे दिला होता.
आदर्श पुरस्कार सोहळा नाशिक येथील सूर्य हॉटेल या ठिकाणी पार पडला. मुख्याध्यापक दगडू अहिरे आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार मिळाल्याबद्दल जनता सेवा मंडळ नाशिक संस्थेचे अध्यक्ष ग पा माने, उपाध्यक्ष शैलेश माने, संचालिका सुनंदा माने, संस्थेचे प्राथमिक शिक्षणाधिकारी कैलास पवार, संस्थेचे माध्यमिक शिक्षणाधिकारी व्ही के अहिरे तसेच प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अहिरे सरांना अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
यांचं वैशिष्ट्य सांगायचं तर यांचा अंतरिम अतिशय उत्कृष्ट आहे. अगदी वेळेवर कुठल्याही तोंडामाध्यमाने जरी उभं केलं तरी उत्कृष्ट असं अंतरिम लक्ष सर्व शिक्षकांच्याकडे करत आहेत. आणि त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी असा कुटुंबातला तर त्यांचा हा एम बी बी एसच्या तिसऱ्या वर्षी.
महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दिनेश देवरे, चाचडगाव, दिंडोरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.